manoj jarange यांनी सरकारला दिलेली डेडलाईन संपायला अवघे काही तास शिल्लक असतानाच आता सरकारला नवं आव्हान दिलंय. कारण जरांगेंनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. पण यावेळी उपोषणाचं ठिकाण हे अंतरवाली सराटी नव्हे तर मुंबईचं आझाद मैदान असणार आहे. पाहूया त्याच संदर्भातला न्यूज एटीन लोकमतचा हा खास रिपोर्ट.
आमरण उपोषण manoj jarange मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार.
मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणासाठी आग्रही असलेल्या मनोज जरांगेंचं हे नवं आव्हान. जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारची कोंडी करण्याची रणनीती आखली आहे. बीडमध्ये झालेल्या इशारा सभेत लाखो मराठा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जरांगेंनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. डेडलाईन संपण्याआधी मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा विषय मार्गी लागला नाही तर येत्या वीस जानेवारीपासून मुंबईच्या आझाद मैदानात तीन कोटी मराठ्यांना सोबत घेऊन उपोषण करण्याचा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय.
त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण manoj jarange मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार.
manoj जरांगेंच्या या आव्हानानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना संयम राखण्याचा सल्ला दिला. न्यूज एटीन लोकमतशी बोलताना त्यांनी जरांगेंना मुंबईत येण्याची गरज पडणार नाही असा दावा केलाय.
manoj jarange patil यांना आंदोलन करावं लागणार नाही, कारण आता सुप्रीम कोर्टाने एक दिलासादायक निर्णय या ठिकाणी दिला आहे.
हम्म.
त्यामुळे माझं आंदोलन करताना देखील आवाहन आहे, विनंती आहे की आपण संयम बाळगावा आणि सुप्रीम कोर्टामध्ये आपण कलेक्टिव्ह सगळ्यांनी एफर्ट्स प्रयत्न करूया.
manoj jarange पाटलांवर ही वेळ त्या ठिकाणी बसायची येणारच नाही, मुंबईला येण्याची वेळच येणार नाही. कारण आपण आज बघितलं असेल की माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी क्युरेटिव्ह पिटिशनवर निर्णय दिलेला आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला एक विंडो ओपन केलेली आहे आणि ते आपल्याला चोवीस जानेवारीला ऐकून घेणार आहेत. चोवीस जानेवारीला ऐकून घेत आहेत. थोडा वेळ आहे, उशीर आहे, हे खरं आहे, परंतु त्या ठिकाणी आता आपल्याला अतिशय ही आपल्यासाठी जमेची बाजू आहे, अतिशय पॉझिटिव्ह बाजू आहे.
त्याचवेळी छगन भुजबळांनी पुन्हा एकदा जरांगेंच्या टीकेवर पलटवार केल्याचं पाहायला मिळालं.
छगन भुजबळ असल्या कोल्हेकुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे.
खरं तर महाराष्ट्र सरकारची क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण प्रकरणी सरकारला मोठा दिलासा मिळाला. पण जरांगेंच्या या इशाऱ्यामुळे कोर्टाच्या या दिलासाचा आनंदही सरकारला जास्त वेळ साजरा करता आला नाही. जरांगेंनी उपोषणाची जी वेळ निवडली आहे ती राम मंदिराच्या लोकार्पणाजवळची आहे. बावीस जानेवारीला राम मंदिराच्या लोकार्पणाआधी वीस जानेवारीला जरांगेंचं उपोषण सुरू होणार आहे. त्यामुळं सरकार आता जरांगेंच्या या उपोषणावर नेमका काय तोडगा काढतं, मराठ्यांच्या आरक्षणाचा तिढा कसा सोडवतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.